नमस्कार, गुरुबाळ माळी महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. लोकसभा निवडणुकीची धामधूम आता संपलेली आहे. अतिशय चुरशीनं मतदान झालेलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यात तब्बल 70-71% मतदान झाल्यामुळे जी काही चुरस निर्माण झाली आहे, त्यामुळे एक उत्सुकता जनतेला लागलेली आहे की कोण निवडून येणार. आपल्यासोबत इलेक्ट्रॉनिक माध्यमात काम करणारे तीन पत्रकार आहेत. आपण यांच्याकडून जाणून घेऊया की या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात नक्की निवडून कोण येणार आणि नेमकं चित्र काय आहे. नमस्कार. रणजित माजगावकर हे आपल्याकडं आहेत. त्यांना मी असं विचारतो की कोल्हापूर लोकसभा निवडणुकीत चुरस का निर्माण झाली?
कोल्हापूर लोकसभा निवडणुकीत जे उमेदवार आहेत ते दिग्गज उमेदवार या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. एकतर विद्यमान खासदार संजय मंडलिक आणि पुन्हा शाहू घराण्यातले शाहू महाराज छत्रपती हे दोघं उभे आहेत. त्यामुळं राज्यातल्या जर लढती बघितल्या तर ह्या तुल्यबळ दोन्ही व्यक्ती आहेत, त्यामुळं चुरस निर्माण झालेली आहे. एका बाजूला महायुती, दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी हे प्रमुख ही गोष्ट तर आहेच, पण पुरोगामित्व हे आणि हिंदुत्व याची लढाई खरं तर कोल्हापुरामध्ये खऱ्या अर्थानं निवडणुकीच्या रूपानं आता समोर आलेली आहे. कोल्हापूरकरांना ठरवायचं आहे की ते हिंदुत्ववादी आहेत का पुरोगामी शाहू महाराजांना मानणारे आहेत, याच्यावरची ही लढाई असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळं हे दोन्ही विचारसरणी एकमेकाला निवडणुकीच्या माध्यमातून आता धडकलेल्या आहेत. मतांच्या स्वरूपामध्ये आता थोड्याच दिवसांमध्ये आपल्याला कळणार आहे. त्यामुळं ही चुरस महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे असं मला वाटतं.
शेखर पाटील, काय सांगाल?
खरं तर आपल्याला माहीत आहे की या प्रचाराच्या मुद्द्यांमधला एक सगळ्यात महत्त्वाचा एक मुद्दा गाजला, तो म्हणजे गादीचा खरा वारसदार कोण. त्यामुळं हे वातावरण जसजसं निवडणुका जवळ येत गेल्या तसतसं हे वातावरण अधिक तापत गेलं आणि त्यामध्ये महत्त्वाचा पत्ता खरं तर महायुतीकडून टाकण्यात आला कदम बांडेंच्या रूपाने. मात्र ते कितपत मतदारांपर्यंत रुचलं हे मात्र संशोधनाचा विषय आणि निकालानंतर ते स्पष्ट देखील होईल. खरं तर ही चुरस निर्माण होण्यामागे एक महत्त्वाचं कारण देखील हे असू शकतं की या लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला माहीत आहे की महाविकास आघाडीकडून शाहू छत्रपती महाराज यांना उमेदवारी देण्यात आली होती, तर तिकडं पुन्हा एकदा मंडलिकांच्या गळ्यामध्ये माळ टाकण्यात आली. मात्र या सगळ्या प्रचारादरम्यान या कोल्हापूरच्या प्रचारासाठी महायुतीकडून देशाचे राष्ट्रीय पातळीवरचे नेते देखील आलेले. आपण बघितलं तर अमित शहा असू देत, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची देखील सभा या ठिकाणी झाली. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तर तळ ठोकूनच या ठिकाणी असल्याचं पाहायला मिळालं. जवळपास 6 ते 7 दिवस मुख्यमंत्री याच मतदारसंघामध्ये होते. त्यामुळं एकीकडे हे सगळं वातावरण असताना ही चुरस जी आहे ती बनल्याचं पाहायला मिळालं. तर दुसरीकडे आपण बघितलं तर सतेज पाटील असू देत, PN Patil आहेत, तसेच छत्रपती घराण्यातले अनेक जे मान्यवर आहेत, सदस्य आहेत, ते या ठिकाणी पाहायला भिंगरी बांधून गल्ली बोळात जाताना पाहायला मिळाले होते. तिकडं राधानगरीसारखा भाग असू दे, आजरा भाग असू दे, छत्रपती घराण्यातच जवळपास 9 सदस्य आहेत आणि 9ही सदस्य जे आहेत ते निवडणुकीच्या प्रचारात उतरलेलं पाहायला मिळालं. ज्यांच्या नातवांपासून अगदी मधुरिमा राजे असू दे, संयोगिता राजे असू देत, या देखील अनेक गावांचा दौरा करताना पाहायला मिळाले होते. संभाजीराजे छत्रपती यांनी तर सर्वाधिक गावांचा दौरा केल्याची माहिती समोर येते, जवळपास 550 ते 600 गावं. ते एकंदरीत हे सगळं वातावरण जे होतं ते अतिशय प्रतिष्ठेचं खरं तर बनलेलं आहे. एकीकडं सतेज
जी चुरस निर्माण झाली ते मतदानात दिसलं का?
हा एक संशोधनाचा विषय असणार आहे. आणि हे आता आपण बघितलं तर जी टक्केवारी मतांची वाढलेली आहे, दरवर्षीच कोल्हापूर जे आहे ते 70% अधिक मतदान करतं. राज्यात सर्वाधिक मतदानाचा टक्का ह्या कोल्हापूरचा असतो, ते यावेळी देखील दाखवून दिले. मात्र गतवर्षीच्या तुलनेत जवळपास 1 ते 1.5 टक्क्यांनी मतदान वाढलेलं आहे. त्यामुळे हे मतदान वाढणं म्हणजे एक प्रकारे सत्ताधाऱ्यांसाठी धोक्याची घंटा देखील असू शकते, तेच मला या ठिकाणी आता वाटतं.
विजय केसरकर, काय सांगाल, कोल्हापूरच्या एकूण दोन्ही मतदारसंघात चुरस का निर्माण झाली?
खरं तर सगळ्यात पहिल्यांदा कोल्हापूरकरांचं अभिनंदन, कारण त्यांनी खटक्यावर बोट आणि जाग्यावर पलटी, कारण राज्यात एक नंबरला मतदान इथं केलेलं आहे. लोकशाहीचा खरा उत्सव सर साजरा कोणी केला असेल तर तो कोल्हापूरकरांनी केला आणि म्हणून पहिल्यांदा कोल्हापूरकरांचं अभिनंदन करणं खूप गरजेचं आहे. ही लोकसभा निवडणूक ज्या पद्धतीनं संजय मंडलिक विरुद्ध शाहू महाराज अशी होती, त्याच पद्धतीनं ही निवडणूक सतेज पाटील विरुद्ध महायुती अशी देखील ही निवडणूक पाहायला मिळाली. कारण आपल्याला माहीत आहे की महायुतीचे सगळे दिग्गज नेते या ठिकाणी संजय मंडलिक यांच्यासाठी ठाण मांडून बसले होते. प्रत्येक मंत्री या ठिकाणी येऊन आपली सभा घेत होता आणि दुसऱ्या बाजूला मात्र सतेज पाटील हे एक हाती तंबू सांभाळताना आपल्याला पाहायला मिळालं. कारण आपल्याला माहीत आहे की गेल्या निवडणुकीमध्ये आमचं ठरलंय म्हणत सतेज पाटील यांनी संजय मंडलिक यांना कशा पद्धतीनं निवडून आणलं आणि त्याच्यानंतर सत्तांतर झाल्यानंतर त्याच संजय मंडलिकांच्या विरोधात सतेज पाटील यांनी अख्खा कोल्हापूर जिल्हा आहे तो उभा केला आणि म्हणून कुठंतरी या ठिकाणी महायुती विरुद्ध सतेज पाटील अशा पद्धतीचा सामना पाहायला मिळाला. जरी हसन मुश्रीफ यांनी सतेज पाटील यांच्यावर टीका केली नसली किंवा सतेज पाटील यांनी हसन मुश्रीफ यांच्यावर टीका केली नसली तरी देखील जे मंडलिक आहेत त्यांच्यामध्ये आणि सतेज पाटील यांच्यामध्ये टीकेची झोड उठली. त्यानंतर मुख्यमंत्री आणि सतेज पाटील यांच्यामध्ये टीका आहे ती पाहायला मिळाली. आणि एकूणच जर बघितलं तर पहिल्यापासूनच कोल्हापूर जिल्ह्याच्या या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाकडे राज्याचं लक्ष लागून होतं. निवडणुकीच्या आधी म्हणजे उमेदवारी जाहीर होण्याच्या आधीपासूनच हा लोकसभा मतदारसंघ खूप चर्चेत होता आणि त्याचाच प्रत्यय आपल्याला मतदानामध्ये देखील पाहायला मिळाला. लोकांनी देखील हिरिरीनं बाहेर पडून या ठिकाणी मतदान केलं आहे, त्यामुळं चुरस आहे ती या लोकसभा मतदारसंघामध्ये खूप आहे.
चुरस दिसली मतदानात, पण आता निकाल काय असेल, तुम्हाला काय वाटतंय, कोल्हापुरात कोण निवडून येऊ शकेल आणि काय त्याची कारणं असतील?
कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ हा असा लोकसभा मतदारसंघ आहे की नात्या गोत्यामध्ये हा लोकसभा मतदारसंघ हा बांधलेला आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणजे आपण जर खाली चंदगडपासून जर इकडे कोल्हापूर उत्तरपर्यंत जर आपण बघितलं तर दोन्ही उमेदवार आहेत ते एकमेकांच्या नात्या गोत्यामधले नातीगोते आहेत ते या ठिकाणी प्रचंड पाहायला मिळतात. राधानगरी तालुक्याचा या ठिकाणी खूप मुद्दा आहे तो महत्त्वाचा या ठिकाणी होतो, कारण राजर्षी शाहू महाराजांनी राधानगरी धरण बांधलं आणि राजर्षी शाहू महाराजांच्या कार्याचा कुठंतरी जास्त वापर या प्रचारामध्ये आपल्याला पाहायला मिळाला. त्याचबरोबर मंडलिक यांच्याकडून सदाशिवराव मंडलिक यांनी जे काम केलेलं आहे त्यांच्या कामाचा आढावा आहे तो महायुतीच्या वतीने घेण्यात आलेला. मात्र जर एकूणच बघितलं तर आत्तापर्यंतची जी कल दिसतोय तो कल महाविकास आघाडीच्या बाजूने जाताना या ठिकाणी पाहायला मिळतोय, कारण ज्या पद्धतीनं शहरी भागामध्ये कोल्हापूर उत्तर असेल, दक्षिण असेल, करवीर असेल या भागामध्ये खूप मोठ्या संख्येनं शाहू महाराजांना मतदान झालं. तर आपण ग्रामीण भागामध्ये बघितलं तर ग्रामीण भागामध्ये संजय मंडलिक आणि शाहू महाराज या ठिकाणी 50-50 म्हणजे समसमान संधी आहे ती या ठिकाणी पाहायला मिळते. त्यामुळे खरी जी सगळ्यांची उत्सुकता आहे ती 4 तारखेची आहे. 4 तारखेला कुणाच्या गळ्यात विजयाची माळ पडते हे पाहावं लागणार आहे.
हातकणंगलेमध्ये काय होईल असं वाटतंय?
हातकणंगलेमध्ये महाविकास आघाडी किंवा महायुतीचं असं झालं की महायुतीने अभ्यास केलेला होता राजू शेट्टी यांचा आणि पेपर त्यांना आलेला आहे तो सत्यजित आबा पाटील यांचा. त्यामुळं सुरुवातीला ज्यावेळी सत्यजित आबा पाटील यांचं उमेदवारी जाहीर झाल्यानंतर कुठेतरी महायुतीनं सुटकेचा निश्वास टाकला होता, कारण मतांचं विभागणी होऊन आपल्याला त्याचा फायदा होईल अशा पद्धतीचं चित्र होतं. मात्र एकूण जर या हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये बघितलं तर मशाल अगदी सुसाट जाताना पाहायला मिळाली. कारण याचं कारण म्हणजे ज्या पद्धतीनं शाहूवाडी पन्हाळ्यानं म्हटलं की आमचा घरचा उमेदवार आहे, त्यामुळे त्या ठिकाणी ती भावनिक जोड मिळाली. दुसऱ्या बाजूला शिराळा असेल, इस्लामपूर असेल या ठिकाणी जयंत पाटील यांनी सगळी धुरा आहे ती आपल्या खांद्यावर घेतली आणि सतेज पाटील यांनी शिरोळ असेल, इचलकरंजी असेल, हातकणंगले असेल या ठिकाणी आहे ते सगळ्या कार्यकर्त्यांना, काँग्रेसचे असतील, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल, या सगळ्यांना बांधून ठेवून ही मोठ बांधली आणि कुठेतरी महाविकास आघाडीचं पारडं म्हणजे मशाल या ठिकाणी चालताना आपल्याला पाहायला मिळते.
शेखर पाटील, काय सांगाल, कोल्हापूर जिल्ह्यात ज्या पद्धतीनं चुरशीनं मतदान झालं त्याचा निकालावर काय परिणाम होईल आणि कोण निवडून येऊ शकेल आणि त्याची कारणं काय असतील?
खरं तर आपल्याला महायुती आणि महाविकास आघाडीचं पक्षीय बलाबल जर बघायचं झालं तर त्या ठिकाणी 3 आमदार जे आहेत ते महाविकास आघाडीचे आहेत, तर 3 आमदार महायुतीचे आहेत. पण या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट आहे की कागल असू दे, तिकडे चंदगड आजरा असू दे आणि इकडे राधानगरी असू दे, या ठिकाणी जे उमेदवार विजयी झालेले आहेत, म्हणजे आमदार त्या ठिकाणी राहिलेले आहेत ते आणि जे पराभूत झालेले उमेदवार आहेत, हे दोघंही महायुतीच्या बाजूनच आता असल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे त्यांची ताकद या तिन्ही मतदारसंघामध्ये सध्या तरी मोठी दिसते. आणि आपण जर बघितलं तर महायुतीच्या स्टेजवरती, व्यासपीठावरती बघितलं तर मोठ्या प्रमाणात नेत्यांची फळी असायची, मात्र ती कुठंतरी इकडं महाविकास आघाडीच्या अनेक व्यासपीठांवरती कमी जाणवली. मात्र संपूर्ण धुरा जी आहे ती सतेज पाटील असू देत, PN Patil असू देत आणि इतर जे कार्यकर्ते त्यांचे आहेत त्यांनी या ठिकाणी सांभाळायचं पाहायला मिळालं. शिवाय एक शाहू महाराज एक आदराचं स्थान त्या ठिकाणी उमेदवार असल्यामुळं अनेकांच्या मनामध्ये त्यांच्याबद्दलचा आदर जो आहे तो पाहायला मिळाला. दुसरीकडं महायुतीचे उमेदवारांनी शिवाय अनेक नेत्यांनी देखील महाराजांबद्दल आदर जो आहे तो पहिल्यापासूनच व्यक्त केला. अपवाद तो वारसाचा वगळता आदर सर्वांनीच त्या ठिकाणी केल्याचं पाहायला मिळालं. मात्र सध्याचं वातावरण जे आहे ते आपण बघितलं तर अनेक एक्झिट पोल आहेत, अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून देखील एक्झिट पोल घेण्यात आलेले आहेत. तर त्या ठिकाणी जवळपास 60 ते 40% इतका रेशिओ जो आहे तो पाहायला मिळतोय. म्हणजे महाराजांच्या बाजूनं एक वेगळी लाट कोल्हापूरमध्ये सध्या तरी पाहायला मिळाली आणि तीच या मतांच्या रूपात आता येते का हे देखील पाहणं आता 4 तारखेच्या निकालात बघायला.
हातकणंगलेमध्ये काय होईल असं वाटतंय?
हातकणंगलेमध्ये जसं विजय केसरकरांनी सांगितलं की हातकणंगल्यात सत्यजित पाटील यांना उमेदवारी देऊन उद्धव ठाकरे यांनी एक मास्टर स्ट्रोक त्या ठिकाणी टाकला होता. खरं तर सत्यजित पाटील हे एक शाहूवाडी पन्हाळा विधानसभा मतदारसंघाचे नेतृत्व करणारे उमेदवार आहेत आणि त्यांची प्रतिमा बघितली तर ते सर्वच समाजांना एकत्र घेऊन शांत स्वभावाचे आणि सर्वांमध्ये मिसळणारा एक साधा माणूस म्हणून त्यांची एक वेगळी ओळख आहे आणि तीच ओळख कुठंतरी यांच्या पथ्यावरतीच पडताना खरं तर पाहायला मिळते. आणि म्हणूनच एकीकडे स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं जे महाविकास आघाडी कुठंतरी आपल्याला पाठिंबा दिली या एक आत्मविश्वासात लास्टपर्यंत पाहायला मिळाले होते. एकीकडं मी एकला चलोरेची भूमिका राजू शेट्टी सांगत असले तरी 2 वेळा उद्धव ठाकरेंची भेट देखील घेतली. पहिली भेट होती ती अदानींच्यासाठी भेटलो अशा पद्धतीची चुकीची माहिती देखील पाहायला मिळाली. मात्र पुढे जाऊन ती भेट ही या सगळ्याच वाटाघाटीसाठीच होती हे सगळं स्पष्ट झालं. दुसरीकडे जर बघितलं तर धैर्यशील माने यांच्याबद्दल तीव्र नाराजी जी आहे ती मतदारसंघात पाहायला मिळाली होती. आमचा खासदार हरवला अशा पद्धतीचे प्रचार देखील झाला होता. त्यामुळे एकंदरीतच हे सगळं वातावरण एकीकडे असताना दुसरीकडे मात्र सत्यजित पाटील यांच्यासारखा उमेदवार मिळाल्यामुळं अनेक लोकांनी त्यांना पसंती दिल्याचं सध्या तरी पाहायला मिळते. शिवाय एक महत्त्वाचा मुद्दा हा देखील या संपूर्ण मतदारसंघात असणार आहे की तिकडं बघितलं तर वाळवा शिराळा या ठिकाणी जयंत पाटलांनी वारंवार सांगितलं होतं की आम्ही 70,000 पेक्षा जास्त लीड जे तुम्हाला देतो, तुम्हाला इतर 4 विधानसभा मतदारसंघाची कमान सांभाळायची आहे.
ती ताकद मोठी लागली.
तर दुसरीकडे शाहूवाडी आणि पन्हाळा या ठिकाणी विनय कोरे यांचं देखील प्राबल्य मोठं आहे. मात्र तिथल्या नागरिकांचं एक वेगळं मत होतं की आपल्या भागातील एक उमेदवार या ठिकाणी मिळतोय, गेल्या 25 वर्षांपासून त्या ठिकाणी खासदार नाही आहे, मात्र आपल्या भागामध्ये एक खासदार जर निवडून जात असेल तर आम्ही त्यांना साथ द्यायला पाहिजे, अशा पद्धतीचं वातावरण सध्या तरी तिथं मिळालं. त्यामुळं सत्यजित पाटील यांचं पारडं सध्या तरी त्या ठिकाणी जड वाटतंय.
रणजित माजगावकर, काय सांगाल, कोल्हापूरचा निकाल नेमका काय असेल, काय शक्यता आहे?
खरं तर ही निवडणूक दिल्लीची आहे, केंद्राची आहे. ती गल्लीपर्यंत येऊन पोहोचलेली आहे. खासदार हा गल्लीत काम करत नाही, दिल्लीत काम करतो. पण ह्या निवडणुकीचं सगळं वारं बघितलं, प्रचार बघितले, यंत्रणा बघितली, तर ती एका महापालिकेची निवडणूक आहे की काय अशा लेवलला ही निवडणूक गेली होती. लोकांचा कल बघता आम्ही 50 लोकांच्या दररोज लोकांशी आम्ही बोलतोय, त्यामध्ये किमान 45 ते 46 लोक आम्हाला सांगतायत की आम्ही महाराज निवडून येतील आणि उरलेले 4-5 लोक आहेत ते सांगतात की मंडलिक.
बोल. हां,
म्हणजे हा जनतेचा कौल आहे, तो मी सांगतो, माझं वैयक्तिक मत नाही आहे.
कौल आहे.
जनता म्हणते की शाहू महाराज निवडून येतील.
आणि हातकणंगलेत काय शक्यता आहे?
आणि त्याच्यावर आपण जर बघितलं तर मंडलिकांच्या अनेक ज्या तक्रारी आहेत त्या पारंपरिक तक्रारी म्हणाव्या लागतील, कारण नॉट रिचेबलचा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा गाजतो. त्यांचे स्वीय सहाय्यक आहेत ते अपमानास्पद लोकांना वागणूक देतात, ते फोन उचलत नाहीत, त्यांच्याकडे काही अर्ज काम घेऊन गेलं तर ते लवकर रिस्पॉन्स करत नाहीत, भेटत नाहीत. असे अनेक मुद्दे याचा उहापोह ह्या सगळ्या निवडणुकीमध्ये झाला आणि त्यामुळं मंडलिकांविरोधात एक किमान शहरी लेवलला तरी थोडी नाराजी असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. ग्रामीण भागामध्ये आम्ही फिरलो, विशेषतः चंदगडचं एक उदाहरण सांगतो. चंदगडमध्ये 50-50% सुरुवातीला लोक म्हणत होती, पण आता शेवटच्या 2 दिवसामध्ये तोच आकडा 60-40, महाराज 60 आणि मंडलिक 40 अशा टाईपमध्ये तो गेलेला आहे.
हो हो, 40.
जिल्ह्याचा विचार केला म्हणजे आपला कोल्हापूरचा जर आपण विचार केला तर शाहू महाराजांकडं हा जास्ती कल वाढलेला दिसतोय. आणि दुसरी एक गोष्ट यामध्ये महत्त्वाचं सांगायची आहे की मुख्यमंत्री सारखा व्यक्ती, राज्याचा प्रमुख हा कोल्हापुरात येऊन ठाण मांडतो.
हो,
2-2 दिवसाच्या कालावधीत तो 5 ते 6 वेळा येतो, ते लोकांना आवडलेलं नाही.
ते लोकांना आवडलेलं नाही सर, आवडले.
शेवटची रॅली काढली त्यावेळी सुद्धा मंडलिक नव्हते, मंडलिकांसाठी रॅली होती. रिस्पॉन्स जेवढा पाहिजे होता तेवढा कमी झाला आणि 2 हॉटेलच्या त्या रूममध्ये नेमक्या बॅगा कुठल्या गेल्या, त्या बॅगा कुठल्या आल्या, असा एक अनेक अपप्रचार या ह्याच्यामध्ये झालेला आहे. त्यामुळं कदाचित याचा परिणाम झाला असेल.
हातकणंगलेत काय वाटतंय? हातकणंगलेत काय वाटतंय?
हातकणंगलेमध्ये जेव्हा आपण फिरत असताना आपण सभांचं एक उदाहरण तुम्हाला देतो. एकाच दिवशी उद्धव ठाकरेंची इचलकरंजीमध्ये सभा होती आणि त्याच वेळेमध्ये योगी आदित्यनाथांची सभा होती. योगींच्या सभेमध्ये गमछे घालून मोदी मोदी करणारे ची गर्दी आपल्याला दिसली, पण घोरपडे नाट्यगृहाच्या समोर जी उद्धव ठाकरेंची सभा झाली त्या सभेला मात्र जिथं 20,000 लोकांची कॅपॅसिटी असेल बसण्याची तिथं 30,000 लोक आली, म्हणजे डबल लोक तिथं आली होती. आणि यामध्ये कार्यकर्ते कमी आणि जनरल लोक जास्त दिसत होते.
जो सभेला प्रतिसाद मिळाला तोच मतदानाला मिळाला असं तुम्हाला म्हणायचं आहे थोडक्यात.
असंच आपल्याला म्हणावं लागेल, कारण सत्यजित सरुडकर हे पन्हाळा आणि शाहूवाडी परिसरातले आहेत. 40 वर्षामध्ये तिकडं खासदारकीपद मिळालेलं नाही, त्यामुळे यंदा आम्हाला संधी द्यावी हे 2 तालुक्यांचं म्हणणं आहे. शिराळ्यामध्ये जयंत पाटलांनी ताकद लावलेली आहे. सरुडकरांना खरा धोका होता तो इचलकरंजी आणि शिरोळचा. इचलकरंजीमध्ये उद्धव ठाकरेंच्या सभेमुळे बऱ्यापैकी वातावरण तयार झालं होतं.
आता राजू शेट्टी 2 नंबरला आहेत की 3 नंबरला आहेत, तिथल्या जनतेने त्यांची त्यांची कारणं सांगितलेली आहेत, ती मतदानातून तर स्पष्ट होतील. पण तूर्त सध्या लोकांचं म्हणणं एवढंच आहे की धैर्यशील मानेंबद्दल प्रचंड नाराजी होती. जरी त्यांनी कागदोपत्रांवर कामं केली असली तर प्रत्यक्षात ती आमच्या गावापर्यंत आली नाहीत, असं धैर्यशील मानें संदर्भातलं एक ठसा पडलेला आहे. आणि राजू शेट्टींच्या बाबतीत लोकांचं असंच म्हणणं आहे की केवळ आंदोलनाच्या पलीकडं खासदार म्हणून त्यांचा काही या मतदारसंघाला उपयोग होत नाही. त्यामुळं शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा पक्षाशी निष्ठा असणारा व्यक्ती ज्याला उद्धव ठाकरेंनी तिकीट दिलं त्याला निवडून आणण्यासाठी अनेक हात ज्ञात आणि अज्ञात हे सगळे प्रयत्न करत आहेत आणि त्यामुळं सरुडकर यांचा विजय होईल असं जनतेचं म्हणणं दिसत आहे.
एकूणच कोल्हापुरातल्या पत्रकारांशी आपण चर्चा केल्यानंतर एक लक्षात येतं की महाविकास आघाडीकडं कोल्हापूरकरांचा कल दिसतो, त्यामुळं हा कल मतदानामध्ये पण उमटलेला असेल असं एकूण चित्र आहे. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.